महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती कणकवली तालुक्यातील कसवण येथील बंड्या मालंडकर मित्रमंडळ आणि ग्रामस्थांच्या वतीने कसवण गावकरवाडी येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. जय भवानी जय शिवाजीच्या घोषणांनी कसवण गावकरवाडी येथील परिसर दुमदुमून गेला. बंड्या मालंडकर मित्रमंडळातर्फे गेली आठ वर्षे शिवजयंती उत्सव विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी साजरा करण्यात येतो. शिवजयंती उत्सव निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराजांची मिरवणूक, महाराजांच्या मूर्तीचे पूजन आणि मानवंदना, मुलांची ऐतिहासिक भाषणे, चित्रकला प्रदर्शन, लहान मुलांचे विविध सांस्कृतिक खेळ, महिलांचा हळदी कुंकू समारंभ, छत्रपती शिवाजी महाराजांवर आधारित ऐतिहासिक ग्रुप नृत्य, बक्षीस वितरण सोहळा आणि आमने सामने ट्वेंटी ट्वेंटी डबलवारी जंगी सामना आदी भरगच्च कार्यक्रमांचे बंड्या मालंडकर मित्रमंडळाच्या वतीने आयोजन करण्यात आले होते. यावेळी अध्यक्ष बंड्या मालंडकर, कान्हा मालंडकर, सत्यवान गुरव, महेंद्र गावकर, उमेश गुरव, अक्षय घाडीगावकर, मंगेश गुरव, संतोष गुरव, नितीन गुरव, बाबू गुरव, प्रसाद घाडीगावकर, रुपेश गावकर, लोचन मालंडकर, सुयोग मालंडकर, युवराज गुरव, सत्यवान मेस्त्री, संतोष मेस्त्री, मयूर मेस्त्री, सिद्धेश गुरव, शुभम गुरव, स्वराज घाडीगावकर, सुरेश मालंडकर, आप्पा मालंडकर, उज्ज्वला गुरव, समीक्षा मालंडकर, वैशाली गुरव, कल्याणी गुरव, निधी गुरव, शरयू गुरव, मंजिरी गुरव, मंगला गुरव, संपदा मालंडकर, साक्षी गुरव, शिवभक्त आणि बालकलाकार उपस्थित होते. कशी पार पडली कसवण गावकरवाडी येथील बंड्या मालंडकर मित्रमंडळाची शिवजयंती, पहा.
असंच कार्य कायम म्हणजे भावी पुढचे शंभर वर्ष चालत राहावं किंवा हजारो वर्ष चालत राहावं या मी शुभेच्छाही देतो. माझ्या कायम आपल्या सर्वांच्या पाठीमागे पूर्णपणे शुभेच्छा आहेत. कुठल्याही पद्धतीचं लागेल ते सहकार्य माझं असणार आहे. माझ्या.
गावकर बंड्या मालंडकर मित्र मंडळ कसवण यांच्या मंडळाचा एक सदस्य. सर्वप्रथम मी अ, महाराष्ट्र न्यूज चॅनल तसेच त्यांचे प्रतिनिधी विराज गोसावी यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. सर्वप्रथम शिवजयंतीचा उत्सव हा कसवण गावामध्ये मोठ्या उत्सवाने आनंदाने केला जातो. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे नाही तर अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत होते आणि त्यांचा हा जन्मोत्सव हा संपूर्ण जगतामध्ये आज मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने एकोणीस फेब्रुवारी दिवशी केला जातो. तसेच आपल्या सिंधुदुर्गामध्ये तसेच मोठमोठे कार्यक्रम आज तुम्हाला दिसून येतात. तसाच आज या सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील आपला कसवण गाव, आज इथे आम्ही शिवजयंती उत्सव साजरा करतो. हे आठवं वर्ष आहे, मोठ्या उत्साहाने आणि आनंद साजरा करतो. त्यासाठी जो आम्हाला कार्यक्रमामध्ये स-, सर-, सर्वप्रथम सहभाग लागतो ते आमच्या सर्व मंडळाचे अध्यक्ष असू दे, उमेश गुरव असू दे, बंड्या मालंडकर असू दे, कान्हा मालंडकर असू दे, गोट्या गुरव असू दे, शेखर गुरव, मंगेश गुरव, प्रसाद गाडीगावकर, तसेच आमचे सर्व सहकारी मावळे संतोष गुरव मामा असू दे, सत्यवान सत्यवान मेस्त्री असू दे, संतोष मेस्त्री असू दे, असे आमचे अनेक मावळे महिला वर्ग यांचा मोठ्या उत्साहाने आम्हाला सहभाग होतो. त्यामुळे आम्ही एवढा मोठा कार्यक्रम आपल्या गावामध्ये करू शकतो खरंच. आणि त्याचप्रमाणे आम्हाला लहान मुलं जी आहेत ती पण उत्साहाने त्या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात, काय सहभाग घेतो की आज, आ, शिवजयंती करतोय तर आपण काय काय कार्यक्रम करायचे, त्यामध्ये आम्ही सर्व प्राधान्य आम्ही मुलांना देतो. तुम्ही त्यांच्या इच्छेप्रमाणे जे कार्यक्रमाचे नियोजन आहे ते आम्ही आखतो. आमचे अध्यक्ष असू दे बंडा मालंडकर, ते बोलतात की तुम्हाला जे काही कार्यक्रम करायचे आहे तुम्ही आखणी करा, आमचा सपोर्ट तुम्हाला असेल, जे तुम्ही काय करायचे ते करायला लागा. एवढा आम्हाला सहभाग भेटतो, त्यामुळे आम्ही एवढे मोठे कार्यक्रम करू शकतो. खरंच आम्हाला आमच्या गावातील सर्व ग्रामस्थांचा जो सहभाग भागतो लाभतो त्याच्यामुळे आपले एवढे मोठे कार्यक्रम करू शकतो. आज आठ वर्ष झाली हा मोठ्या उत्साहाने आणि मोठ्या आनंदाने कार्यक्रम, खूप मोठा कार्यक्रम केला जातो. आणि आजच्या आमच्या कार्यक्रमाची रूपरेषा सांगितली जाईल जात सांगतोय की सकाळी ठीक नऊ वाजता छत्रपती शिवाजी महाराजांची रॅली आम्ही कसवण झोपडी ते मंडपपर्यंत मोठ्या उत्साहाने, आनंदाने आणि फटाक्यांच्या फटाके तसेच आतंकबाजीमध्ये केली. त्याच्यामध्ये महिला वर्गांचा खूप मोठा सहभाग होता. आज त्यांनी टाळ टाळांच्या ह्याच्यात फुगडी घालणे, त्याप्रमाणे रॅलीमध्ये खूप प्रकारे असं चांगला सहभाग दर्शवला. त्यामध्ये आपले वारकरी संप्रदायाचे पण असू दे, संतोष मामा असू दे, आपले सत्यवान मामा असू दे, त्यांनी सुद्धा खूप चांगली भक्तिगीते गाऊन वगैरे आमची रॅलीचा कार्यक्रम पार पडला. त्याचप्रमाणे सकाळी दहा वाजता महाराजांच्या मूर्तीचे पूजन आणि मानवंदना इथे करण्यात आली. त्याचप्रमाणे लहान मुलांची कार्यक्रम म्हणजे अकरा वाजल्यापासून लहान मुलांची भाषणे, ऐतिहासिक भाषणं, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आज कुठेतरी पुस्तकातून कमी होत चालला आहे, तो आज आपल्याला सर्वांना दाखवायचा आहे. आज आजही लहान मुलं खूप चांगला अभ्यास करून, पाठांतर करून आज छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास प्रकट केला त्यांनी स्टेजवरती चार शब्द सांगितले. आज खूप जणांना छत्रपती इतिहासाबद्दल काही लोकांना माहीत नसेल, पण आज या मुलांचाही त्या निमित्ताने काय अभ्यास होऊ दे, अभ्यासही झाला आणि लोकांना पण छत्रपती शिवाजी मावळे शिवाजी महाराजांचे मावळे होते त्यांचीही थोडीफार माहिती मिळाली. आज छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास एकोणीस फेब्रुवारी दिवशी खूप जिवंत करण्यात आला, जागा झाला, त्याबद्दल मुलांचे मी खूप आभार मानतो. त्याचप्रमाणे चित्रकला प्रदर्शन आज आपल्या गावामध्ये असू दे, खूप कलाकार आहेत, मुलं आहेत, आज त्यांचा कुठे चित्रकला स्पर्धेमध्ये असू दे, काही असू दे, ते सहभाग घेतात आणि हे दर्शवतात. आज आपले कलाकार कुठेतरी लपले जातात, ते कुठेतरी दर्शवण्याचं काम आज आम्ही या चित्रकला प्रदर्शन या याच्यातून केलं आणि खूप चांगल्या प्रकारची उत्तम दर्जाची चित्र आज इथे त्यांनी काढली. आज खूप बाहेरून लोक आली शिवजयंतीसाठी, तर त्यांनी सुद्धा हे बघितल्यानंतर त्यांना पण खूप आवडली. त्यांनी सुद्धा त्यांना प्रिंटसाठी किंवा आम्हाला पण अशी प्रिंट पाहिजे अशी ऑर्डरसाठी त्यांनी ऑर्डर केले ऑर्डर वगैरे अशी सांगितली आहे. त्याचप्रमाणे खरंच या मुलांची कला जी आहे ती आज आप-, आपण इथे दाखवण्याचा प्रयत्न करतो. खरंच आप-, आपल्या गावामध्ये जे कलाकार आहेत, लपलेले कलाकार आहेत छोटे मोठे, त्यांना आज आपण प्रोत्साहन केलं पाहिजे. आपल्या गावातले सर्व मंडळी आहेत त्यांनी प्रोत्साहन करून त्यांचा <clears throat> त्यांना सपोर्ट केला पाहिजे आणि आज त्यांची मान उंचावली पाहिजे, आपल्या गावाची मान उंचावली पाहिजे, हेच आमचं ध्येय असेल. त्याचप्रमाणे लहान मुलांचा कार्यक्रम झाल्यानंतर द-, दुपारी तीन वाजल्यापासून सहा वाजेपर्यंत महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ. आज हळदी कुंकू समारंभाच्या निमित्ताने गावातील सर्व काही महिला असू दे आणि गावाबाहेरून काहीतरी पाहुणे मंडळी असू दे, ते निम-, त्या निमित्ताने काय असू दे, शिवजयंतीला इथे येतात, सर्व एकत्र होतात, आमचा कार्यक्रम एक मोठा उत्सव बनून जातो. त्याचप्रमाणे, अ, महिलांसाठी सांस-, अ, खेळ ठेवले होते, अ, शिवराया मानाची पैठणी, त्याच्यामध्ये महिला वर्गाने मोठ्या स-, मोठ्या उत्साहाने आणि सहभागाने भाग घेतला होता. पण आमच्या नियोजनामध्ये आम्ही जे नियोजन केलं होतं त्यामध्ये पैठणीचा खेळ नव्हता, पण आमचा आज महिला वर्गांचा उत्साह पाहून आज आम्हाला तो ठेवणं भाग पडला आणि खूप चांगला त्यांचा प्रतिसाद लाभला आणि, अ, पैठणीचा खेळ, शिवराया माय-, माना-, मानाचा पैठणीचा खेळ इथे उ-, उ-, अ, चांगल्या प्रकारे पार पडला आहे. त्याचप्रमाणे लकी ड्रॉ आज काही प्रमाणात बघायला गेलं तर सगळ्याच महिला असे खेळण्यामध्ये प्राधान्य देत नाहीत, तर त्यांना, त्यांना सुद्धा पण आम्ही एक लकी ड्रॉच्या माध्यमातून त्यांची नावं वगैरे घेऊन हळदी कुंकामध्ये ज्या महिला वर्ग येतात त्यांचे नावं वगैरे घेऊन त्याच्या चिठ्ठ्या उडवून चिठ्ठ्या उडवून त्याच्यामध्ये असे बालक लोकांकडून ते चिठ्ठ्या काढून, नासमज बालकांकडून ते चिठ्ठ्या काढून आज त्याच्यामध्ये काही लोकांची नावं आली जे खेळामध्ये पण सहभागी नसतात, त्यांना पण त्याचं एक, एक शिवजयंतीच्या निमित्तानं काय असून एक छोटीशी भेट देण्याचा प्रयत्न आम्ही करतो आणि आमच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांना पण एक चांगलं सुख देण्याचा प्रयत्न करतो. त्याचप्रमाणे, अ, आता स-, संध्याकाळी सात वाजता आमच्या गावातील स्थानिक भजने, आमचे एक, अ, गावातील एक सर्वप्रथम महिला आहे, नाव काय, वेदिका मेस्त्री, अ, खूप चांगल्या प्रकारे ती भजन करते. ओम साई प्रासादिक भजन मंडळ या मंडळातून आज ती पण खूप उच्-, उच्च दर्जाचं असं भजन करते या कमी वयामध्ये. ती तिचं आता भजन आता होणार आहे थोड्याच वेळामध्ये. त्याच नंतर आता, अ, आठ वाजता, अ, साडे नऊच्या दरम्यान आहे. आता आमचे बालकलाकार दिसतात हे सजलेले छत्रपती शिवाजी महाराज मावळ्यांच्या अवतारामध्ये, मराठमोळ्या अवतारामध्ये, तर त्यांचा सुद्धा आज एक नृत्य आहे, एक नृत्य एक नाटक नाटक बसवले. आमच्या वहिनी आहेत निधी गुरव यांनी एक चांगल्या प्रकारचा महिना झाला मुलांची प्रॅक्टिस घेऊन एक नाटक स्थापन केले, अफजल खान वध, आणि एक गायन नृत्य छत्रपती महाराजांचा ऐतिहासिक नृत्य दाखवण्याचा एक प्रयत्न आज आमचा छोटासा प्रयत्न निधी गुरव यांच्या प्रयत्नाने होणार आहे. इतिहास आहे, आम्ही जो कार्यक्रम करतो त्याच्यामध्ये मोठ्या उपस्थित लोक इथे उपस्थित असतात आणि आपला कार्यक्रम हा खूप मोठा उत्साह होतो. त्याचप्रमाणे सर्वांचा असाच सह-, सह-, सहयोग लाभू दे हीच आमची इच्छा आणि असाच आमचा पुढेही कार्यक्रम मोठा करत राहू दे. आणि आमच्या सर्वप्रथम आम्ही म्हणतो की आमचे मित्रमंडळाचे सर्व सहकारी आहेत, त्यांचं सर्व मोठं श्रेय आहे की आज हा मोठा कार्यक्रम होतोय. त्यांच्या आशीर्वादाने असाच पुढे चालत राहील आणि त्यांचा सहयोग राहील तर सर्व कार्यक्रम असेच मोठे मोठे होत राहतील आणि, आणि अनेक कार्यक्रमाचे आम्ही आयोजन करू एवढी याची मी ग्वाही देतो.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एक राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं, माझ्या देवाचं, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं, माझ्या देवाचं, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केलं तलवारीच्या धारेवर. तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार झेलले आपुल्या निधड्या छातीवर. आपुल्या निधड्या छातीवर, आपुल्या निधड्या छातीवर. प्राणपणाने लढले मावळे, प्राणपणाने लढले मावळे. प्राणपणाने लढले मावळे, प्राणपणाने लढले मावळे. प्राणपणाने लढले मावळे, भरोसा त्या राजावर. माझ्या राजाचं, माझ्या देवाचं, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं, माझ्या देवाचं, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली गुरु ज्ञानराज माऊली तुकाराम.
कदम आस्ते कदम. वज्रचुडा अलंकृत पुण्यश्लोक राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ साहेबांचा विजय असो. महाराज गणपती गजपती अश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्याय अलंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंसक सुवर्ण सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिव छत्रपती महाराजांचा, राजा शिव छत्रपती महाराजांचा, राजा शिव छत्रपती महाराजांचा, धर्मशास्त्र पंडित ज्ञान गोविंद सर्जा रणधुरंधर महापराक्रमी महातेजस्वी बुद्धिनिष्ठ चारित्र्य संपन्न स्वराज रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा. नमो पार्वते पते. हर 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 हर. जय भवानी, जय भवानी, जय शिवराय, जय भवानी, जय शिवराय, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. धन्यवाद.